मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector N A two B H K luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस.
राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली राहता नगरपालिकेच्या राजकारणात पुन्हा एकदा विखे पाटील गटानं आपलं वर्चस्व सिद्ध केलं. राहता नगरपालिकेच्या रिक्त असलेल्या उपनगराध्यक्षपदी डॉक्टर विजय पुंडलिक सदाफळ आणि स्वीकृत नगरसेवकपदी अक्षय संजय बोठे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या निवडीमुळे शहरात कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण असून बोठे व सदाफळ कुटुंबानं मोठा जल्लोष केला. विखे पाटील परिवाराशी अनेक वर्षापासून एकनिष्ठ राहिलेले कैलासवासी संजय बोठे यांच्या कार्याची दखल घेत नामदार विखे पाटील यांनी त्यांचे चिरंजीव अक्षय बोठे यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी दिली. निष्ठावंत कार्यकर्त्यांचा योग्य सन्मान अशी भावना यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. दुसरीकडे डॉक्टर विजय सदाफळ यांच्या रूपानं एक अनुभवी चेहरा उपनगराध्यक्ष पदावर विराजमान झाला. या दुहेरी निवडीनंतर अक्षय बोटे यांच्या निवासस्थानी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे नूतन उपनगराध्यक्ष डॉक्टर विजय सदाफळ हे बोटू बोठे कुटुंबाचे मामा असल्यानं या निवडीचा आनंद द्विगुणित झाला होता. बोटे कुटुंबाच्या वतीनं मामा डॉक्टर विजय सदाफळ यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या सोहळ्याला राजकीय व सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करत पेढे भरवत हा आनंद साजरा करण्यात आला. निवडीनंतर बोलताना नूतन पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी जो विश्वास टाकलाय त्याला जागून राहता शहराच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवणे आमची प्राथमिकता आहे. या निवडीमुळे राहता नगरपालिकेत विखे पाटील गटाची पकड अधिक मजबूत झाली. आगामी काळात शहराच्या विकास कामांना मोठी गती मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या कार्यक्रमाप्रसंगी शशिकांत जनार्दन बोटे, ॲडव्होकेट अविनाश जनार्दन बोटे, वैभव बोठे, धनंजय बोटे, नितीन बोटे तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रसंगी उपनगराध्यक्ष डॉक्टर विजय सदाफळ, दत्ता सदाफळ, नंदकुमार सदाफळ, सुनील सदाफळ, तुषार सदाफळ, मोहित सदाफळ, संकेत सदाफळ, राज सदाफळ तसेच शशी काळे, संदीप काळे, नवनाथ काळे, अनिल काळे, किरण काळे, मंगेश काळे, ऋषिकेश गुंजाळ, सुमित राखा, मयूर आमकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अभिजित संजय बोटे यांनी केले.
सन्माननीय डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटील व सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांनी अ, आमच्या परिवाराला, बोठे परिवाराला वाराला जो अ, न्याय दिला. माझ्या वडिलांपासून अ, वडील माझे वडील हे अ, विखे पाटलांचे एकनिष्ठ कार्यकर्ते होते. त्याचेच फळ आज मला स्वीकृत नगरसेवक पदी त्यांचा फोन येऊन त्यांनी मला न्याय दिला.
संजू गेल्यानंतर पाच वर्षामध्ये आमच्या कुटुंबावर अनेक वेळा अनेक संकटं आली, परंतु विखे पाटील असतील, नंतर डॉक्टर सुजय विखे असतील, या सर्वांनी आमच्या मागं त्यांची ताकद उभी केली आणि आमच्या आमच्या कुटुंबाला आधार दिला. आणि आज आमच्या पुतण्याची सार्थ निवड करून त्यांनी एका दृष्टीने सर्व जनतेला एक संदेश दिला आहे की प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याला इथे वाव आहे आणि जो प्रामाणिक असेल त्या कार्यकर्त्याची कामं करताना विखे पाटील कधीही मागं जात नाही. आज अक्षूची निवड जी इतकी अनपेक्षित होती, म्हणजे आम्हाला कोणाला असं वाटत नव्हतं, कारण राहता नगरपालिका मोठी आहे, कारभार मोठा आहे, जबाबदाऱ्या मोठ्या आहेत आणि एवढी मोठी जबाबदारी ते आमच्या पुतण्याच्या खांद्यावर जी टाकली तर नक्कीच नामदार राधाकृष्ण विखे साहेब आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा पुतण्या इथल्या जनतेची सेवा करेल आणि या लोकांना न्याय देण्यासाठी विखे पाटील कुटुंबियांच्या मार्गदर्शनाखाली काम करेल असं मला निश्चितच वाटतं. आणि परत एकदा या विखे पाटील कुटुंबियांच्या सर्वांचे आम्ही बोठे पाटील कुटुंबीय हे शतशः आभारी आहोत.
खरं तर माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब व सुजयदादा विखे पाटील साहेब यांनी आमचे भाचे अक्षय संजय बोठे यांची राहता नगर परिषद येथे स्वीकृत नगरसेवक म्हणून जी निवड केली, आमचे दाजी कैलासवासी संजय जनार्दन पाटील बोठे हे विखे साहेबांचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून ह्या राहत्यामध्ये वीरभद्र क्रीडा मंडळ व इतर सांस्कृतिक गोष्टीत नेहमी पुढं असायचे आणि या मंडळाचा एक शिस्तप्रिय मंडळ म्हणून या राहत्यात त्यांचा एक वेगळा नावलौकिक होता. तरी आमच्या दाजींना खरं तर विखे पाटलांनी ते या जगात नसताना ते पाच वर्षापूर्वी काही घटनेमुळे गेलेत आमच्यातून, पण आमच्या भाच्यावर आणि आमच्या बोठे कुटुंबावर आमच्या हा छत्रछाया त्यांनी दाखवली, हा विश्वास दाखवला, याच्याबद्दल त्यांचे शतशः आभार मानतो. आमच्या सदाफळ कुटुंब तर्फे व आमच्या पंचकृष्ण डेअरीतर्फे अक्षयनी या गावाची, राहत्या शहराची चांगली सेवा करो.
राधाकृष्णजी विखे पाटील आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते यांनी जे काही जे काही न राहता नगर परिषदेमध्ये जे काही भरघोस यश मिळाले, तर त्यामध्ये अजून नवीन कार्यकर्त्यांना जी जी काही त्यांनी ब- निवड क- स्वीकृत नगरसेवक म्हणून जी जबाबदारी दिलेली आहे, तर याचा आमच्या कुटुंबाला म्हणजे त्यांचा सार्थ अभिमान आहे की त्यांनी जे आमच्या अ, वडिलांना जे क- जे त्यांनी शब्द दिला होता तो एवढ्या वर्षानंतरही त्यांनी तो पूर्ण केला आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि त्यांचे याबद्दल खूप खूप अभिनंदन. तसेच सुजयदादा यांचे पण मार्गदर्शन वेळोवेळी लाभते, त्यांचेही खूप आभार. आणि या नियुक्तीमुळं जे काही आता का जबाबदारी पडलेली आहे त्याचा सर्वस्वी आम्ही स्वीकार करून जे काही ब काम करायला दिलेलं आहे ते आम्ही नियमित पा पार पाडण्याचा प्रयत्न करू.
श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.